गुरुवार पेठेत बेकायदेशीर अतिक्रमण, संशयित हालचाली व प्रशासकीय दुर्लक्षाविरोधात चालू असलेलं जन आंदोलन तूर्त स्थगित करण्यासाठी आज पुणे शहरातील सजन नागरिक, सकल HinduSamaj व विविध सामाजिक संघटना GuruwarPeth येथे बेकायदेशीर अतिक्रमण, राष्ट्रविरोधी हालचाली आणि प्रशासकीय निष्क्रियतेविरुद्ध जोरदार RastaRoko खडकमाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये करण्यात आले. या आंदोलनात कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि पुण्याच्या संस्कृतीचं, इतिहासाचं आणि शिस्तीचं रक्षण व्हावं अशी मागणी करण्यात आली. बुधवार पेठ हा केवळ एक प्रभाग नाही, इतिहासाचा साक्षीदार आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा संकल्प रुजला, जिथं जिजाऊंसारख्या मातांनी राष्ट्रपुरुष घडविले, जिथं महात्मा फुले, सावित्री फुले, रघुजी वस्ताद सावळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अहिल्याबाई होळकर यांच्या समाजहिताचा विचार अंकुरला. पण आज या पुण्यभूमीवर शासकीय जमिनीवर बिनधास्तपणे अतिक्रमण होतंय. ड्रग्सचा व्यापार, परदेशी संशयितांची वर्दळ आणि बेकायदेशीर मस्जिदच्या नावाखाली राष्ट्रविरोधी वातावरण निर्माण केलंय जातंय आणि प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. कारवाईची मागणी केली. अतिक्रमण केलेली स्थळे: मिर्झा मस्जिद ट्रस्ट, बलवार आळी सिटी सर्वे नंबर तीनशे तेवीस, राजाशाह हॉल दर्गा, धनगर आळी सिटी सर्वे नंबर चारशे छत्तीस, दोनशे बेचाळीस बरवाळ आळी जोग दर्गा, हजरत सिक्कीम शहा मौला दर्गा, काजी आळी टॉवर सिटी सर्वे नंबर चारशे अडुसष्ट.
बघा, आपल्या पुणे शहराच्या अगदी मध्यभागामध्ये GuruwarPeth या ठिकाणी काही अतिक्रमण आहेत. शासकीय जागेवरती, पुणे महापालिकेच्या आरक्षण जागेवरती काही अतिक्रमण झालेलं आहे. दर्ग्याच्या नावाखाली राज र- रजाशाह हॉलची निर्मिती केली गेली आणि ते अतिक्रमण टाकलं गेलं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं, अनेक समाज संघट सामाजिक संघटनेच्या वतीने वारंवार पुणे महापालिकेला निवेदन दिलं की आता हे अतिक्रमण काढावं. दुर्दैवानं पुणे महापालिकेच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज आमच्यावरती ही वेळ आलेली आहे की आज आम्हाला RastaRoko करावा लागतोय. कारण आमचं पुण्याची संस्कृती आहे, आमच्या पुण्याला इतिहास आहे, आमच्या पुण्याला शिस्त आहे, याचं रक्षण झालं पाहिजे. आणि पुण्याचं संस्कृती जपन करत असताना पुण्याला अतिक्रमण मुक्त करावं ही आमची भूमिका आहे. म्हणून शासकीय जागेवरती जे अतिक्रमण असेल हे तात्काळ पुणे महापालिकेने हटवावं ही आमच्या आजच्या आंदोलनाची मागणी आहे.
साधारणपणे किती हे आंदोलन, अतिक्रमण किती हटवले सर? अतिक्रमण किती आहेत?
साधारणतः या गुरुवार पेठेमध्ये चार अतिक्रमण असे आहेत जे रस्त्यावरती आहे, जे शासकीय आरक्षित जागेवरती आहेत, ते ते तात्काळ हटवावेत ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन शहरभर गाजेल असा आजच्या निमित्तानं पुणे महापालिकेला इशारा.